नमस्कार, आजच्या माझ्या नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत छान अशी मोड आलेली मटकीची भाजी. तर चला आपण साहित्य पाहून घेऊया. तर त्यासाठी घेतलेला आहे 2 कांदा, 1 टोमॅटो, खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे, अद्रक लसूणची पेस्ट आणि मटकी. तर मटकी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी ते पातेलं गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घातलेलं आहे. तेल आपल्याला थोडंसंच घालून घ्यायचं आहे, कारण नंतर आपण भाजीला तेल घालणार आहोत. तर त्यामध्ये 1 चमचा मोहरी छान अशी तडतडून घेतलेली आहे, 1 चमचा जिरे घालून घेतलेले आहेत, 1 कांदा घातलेला आहे, तोही छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये आता मी अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे थोडीशी, तीही छान अशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे. नंतर छान असा आपला कांदा लालसर भाजल्यानंतर 1 चमचा हळद घालणार आहे, तीही छान तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. नंतर त्याच्यामध्ये आपण मटकी घालून घेणार आहोत. तेलामध्ये छान अशी मटकी आपल्याला भाजून घ्यायची आहे. हे सगळं आता मिक्स करून घ्या. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर कमी गॅस करून आपल्याला 2 ते 3 मिनटं अशीच आपल्याला मटकी भाजून घ्यायची आहे. तर छान अशी आपल्याला ही मटकी भाजून घेतल्यानंतर याच्यामध्ये मी पाणी घालणार आहे आणि 10 मिनटं आपल्याला ही मटकी शिजवून घ्यायची आहे. तुम्ही कुकरमध्येही 2 शिट्ट्या करून घेऊ शकता. मी इथे पातेल्यामध्ये शिजायला घातलेली आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्यामुळे भाजीला छान अशी चव येते. तर इथे आपण जो भाजीसाठी वाटण म्हणजे मसाला तयार करून घेणार आहोत, त्यासाठी मी इथे कढई गरम करून घेतलेली आहे. 1 चमचा तेल टाकलेला आहे, 1 कांदा घालून घेतलेला आहे. कांदा छान असा लाल रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यामध्येही मी थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे. आपल्याला छान असा कांदा परतून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये 1 चमचा मी खोबरं घातलेला आहे. खोबऱ्याचा खीस तोही छान लालसर भाजून घ्यायचा आहे. छान लालसर कलर आल्यानंतर आपल्याला हे मिश्रण एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि याची छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये मी 1 टोमॅटो घालून घेतलेला आहे. तर बघू शकता छान अशी आपली पेस्ट तयार झालेली आहे. इकडं आपली मटकी ही छान अशी शिजून शिजून तयार झालेली आहे. तर चला आपण आता भाजीला फोडणी देऊया. तर मी इथे कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी थोडीशी आता मोहरी घालून घेणार आहे. 1 चमचा जिरे घालून घेणार आहे.
थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट घालणार आहे. आणि आता आपण जे हे वाटण मसाला तयार करून घेतलेला आहे ते तेलामध्ये छान असं आपल्याला आता परतून घ्यायचं आहे. आपला मसाला खाली चिटकू नये त्याच्यामुळं आपल्याला सारखा हलवून घ्यायचा आहे. तर चांगलं आपल्याला तेल सोडेपर्यंत 3 ते 4 मिनटं कमी गॅसवर आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही छान असं तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. तर याच्यामध्ये आता आपण मसाले घालून घेऊया. मी 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काळा मसाला आणि गरम मसाले घालून घेतलेले आहेत. छान असं हे तेलामध्ये मी मिक्स करून घेणार आहे. छान असे आपले मसाले तेलामध्ये भाजून द्यायचे, त्यामुळे आपले भाजीला छान असा कलरही येतो. तर याच्यामध्ये मी अर्धा टोमॅटो घातलेला आहे थोडासा, तोही छान असं तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. छान असे आपले आता इथे मसाले भाजून झालेले आहेत. तर यामध्ये आता आपली शिजलेली जी मटकी आहे ती घालून घ्यायची आहे. तेही छान असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जेवढी भाजी पाहिजे आहे तेवढं तुम्ही याच्यामध्ये पाणी घालू शकता. छान असा आता मी थोडंसं हे वाटण उरलं होतं त्याच्यामध्ये थोडंसं भांडं धुवून पाणी घातलेलं आहे. थोडीशी वरून कोथिंबीर घातलेली आहे. आणि आता आपल्याला 2 ते 3 मिनटं कमी गॅसवर अशीच भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आपण मीठ अगोदरही टाकलं होतं त्यामुळे मीठ थोडंसं चवीनुसारच टाकायचं आहे. तर छान अशी इथे आपली भाजी तयार आहे, बघू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.